नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. ही बातमी आहे महागाई भत्ता वाढीसंदर्भात. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. हा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढवण्यात आला होता. त्याआधी कर्मचाऱ्यांना फक्त पन्नास टक्के इतका महागाई भत्ता मिळत होता. दरम्यान आता सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात येणाऱ्या महागाई भत्ता वाढीबाबतच्या प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळणार आहे. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. पण यावेळी महागाई भत्ता तीन किंवा चार टक्क्यांनी वाढणार नाही. तर महागाई भत्ता ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असतो. जुलै दोन दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील ए I C P आयच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास यावेळी महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू लागू राहणार असल्याने जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.